City News, वसा जनसेवेचा.
मॉडेल कॉलनी, पुणे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि शासनाचे इतर विभाग तसेच महानगरपालिका यांच्या समन्वयानं आयोजित शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुण्या म्हणून बोलताना पुढे त्या म्हणाल्या की, सर्वसामान्यांसाठी काम करणारा नेता म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जनमानसात लोकप्रिय आहेत. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित कार्यक्रमात उपस्थित जनतेचे प्रश्न संबंधित विभागांनी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गी लावावेत. यावेळी सामाजिक अर्थसहाय्य योजनेचे लाभार्थ्यांना लाभाचे आदेश वाटप, विविध दाखले वाटप, क्षयरोग पीडितांना किट वाटप, पिंक रिक्षा लाभार्थ्यांना रिक्षा वाटप, मतदार ओळखपत्र वाटप इत्यादी लाभ वाटप करण्यात आले. विविध विभागांचे सुमारे 20 स्टॉल मार्फत दिवसभर जनतेकडून माहिती देऊन अर्ज भरून घेण्यात आले. या शिबिरामध्ये सुमारे 150 पेक्षा अधिक लोकांना प्रत्यक्ष लाभ देण्यात आला आणि 1 ते 1.5 हजार नागरिकांनी भेट देऊन विविध योजनांची माहिती घेतली आणि अर्ज दाखल केले. या कार्यक्रमासाठी श्री धनंजय जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच तहसीलदार पुणे शहर श्री सूर्यकांत येवले, पुणे शहर उपायुक्त श्री संगपाळ, निवडणूक नायब तहसीलदार सायली धस, आरोग्य विभाग पर्यवेक्षक श्री प्रशांत कुलकर्णी, समाज कल्याण अधिकारी रामदास चव्हाण, परिमंडळ अधिकारी श्री ओव्हाळ यांच्यासह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी यात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्यासह उपशहर प्रमुख संजय डोंगरे, संजय तुरेकर, अक्षदा धुमाळ, पुणे शहर समन्वयक संजय जाधव यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana.